सर्व बारामतीतील पत्रकार बंधूंना नमस्कार. आजची पत्रकार परिषद ही कोरेगाव पार्क येथील महारवतनाच्या जमिनी संदर्भात आहे. गेल्या पंचवीस वीस पंचवीस वर्षापासून बहुजन समाज पार्टी आणि काळुराम चौधरी आणि माझे सर्व सहकारी हे बारामती शहर आणि परिसरातील महारवतनाच्या जमिनी ज्या बारामतीतील धनदांडग्यांनी लाटलेल्या आहेत याच्या विरोधात विरोधात सातत्याने आवाज उठवत आलेलो आहे. प्रथमतः मी ते जे पत्रकार बांधव आहेत जे पुण्यातले त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी या महारवतनाच्या जागेसंदर्भात जो घोटाळा केलेला आहे पार्थ पवारनी तो उघडकीस आणला. ॲक्च्युली बारामती शहर आणि महाराष्ट्रातील म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच बहुजन समाज पार्टीच्या महाराष्ट्र राज्याच्या प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे यांनी जाहीर ह्याच्यामध्ये सभेमध्ये काळुराम चौधरी ही महाराष्ट्रातल्या महारवतनाच्या जमिनीच्या संदर्भातले सर्व प्रकरणं बघतील असं पार्टीने अधिकृतरित्या माझ्याकडे दिलं होतं. आणि त्यानंतर आणि त्याच्या पूर्वीही म्हणजे महारवतनाच्या जमिनीच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात बहुजन समाज पार्टी ही शासन दरबारी भांडत आलेली आहे आणि पुढेही भांडणार आहे. पुण्यातला जो प्रकार झालेला आहे, अठराशे कोटी रुपयाची जमीन उपमुख्यमंत्री पदाचा दुरुपयोग करून अजितदादा पवार यांनी आपल्या स्वतःच्या मुलाला फायदा होईल असं त्या पदाचा वापर केलेला आहे आणि अठराशे कोटीची जमीन एकवीस कोटी रुपये माफ करून फक्त पाचशे रुपयाच्या स्टॅम्प ड्युटी स्टॅम्प लावून ती जमीन बेकायदेशीररित्या पार्थ पवार यांनी आपल्या नावावरती केलेले आहे आणि ते उघड झालेलं आहे. पण याचबरोबर बारामती तालुक्यातले मी आज आम्ही आज मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे तक्रारी अर्ज देत आहे की बारामती शहर आणि परिसरातील महारवतनाच्या म्हणजे एम I D सीला आणि शहराला लागून ज्या महारवतनाच्या करोडो रुपयाच्या जमिनी आहेत ज्या पवारांच्या हस्तकांनी गिळंकृत केलेल्या आहेत त्या जमिनीची चौकशी व्हावी, त्या व्यवहारांची चौकशी व्हावी, जे दोषी अधिकारी आहेत त्यांच्यावरती ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार कारवाई व्हावी. कारण एका एका दिवसात परमिशन दिली पार्थ पवारला, बारामतीत तर एका दिवसात नाही दोन दोन तासात परमिशन मिळालेले आहेत. बारामतीतल्या महारवतनाच्या जमिनी ज्या लुटलेल्या आहेत या ज्या सगळी चौकशी करून मुख्यमंत्री साहेबांनी या अजितदादा पवार यांची मंत्रिमंडळातून तत्काळ हकालपट्टी करावी आणि नैतिकतेच्या आधारावरती अजितदादांनीही तुमच्या पदाचा फायदा तुमच्या पोराला होऊ शकतो, त्याच्यामुळे तुम्ही फुले शाहू आंबेडकरांचं सकाळपासून संध्याकाळपर्यंत झोपेपर्यंत नाव घेता, तर नैतिकतेच्या आधारे तुम्ही सुद्धा आता स्वतःच बाजूला व्हा त्या मंत्रिमंडळातून आणि एकदा काय दूध का दूध आणि पाणी का पाणी ते जे व्हायचंय ते होऊन द्या. त्याचबरोबर सुप्रियाताई सुळे सगळ्यात महाराष्ट्रातल्या लवकर पार्थच्या मदतीला कोण आल्यात तर सुप्रियाताई सुळे आल्यात. सुप्रिया मी सुप्रियाताई सुळेंवर देखील आरोप करतोय की सुप्रियाताई सुळे यांनी देखील बारामती तालुका आणि शहरातल्या महारवतनाच्या जागा बळकावलेल्या आहेत. आणि जर सुप्रियाताई सुळे यांनी यांनी जर काही म्हणणं असेल तर सुप्रियाताई सुळेंनी माझ्याशी एक समोरासमोर बोलावं, मी त्यांना पुरावा देतो. या गोजोबाईच्या महारवतनाची जागा सुप्रियाताई सुळेंनी पण लाटलेली आहे, बऱ्याच ठिकाणच्या लाटलेले आहे. त्याचे सगळे डॉक्युमेंट मी आपल्याला देऊ देऊ शकतो, दाखवू शकतो. परंतु हे जे सत्तेचा दुरुपयोग करून महारांना महार समाजाला भूमिहीन बनवण्याचं काम इथल्या प्रस्थापित लोकांनी केलेलं आहे आणि त्याच्यात एक नंबरला पवार कुटुंबीय आहे. म्हणून या बारामती शहर परिसरातील बौद्ध समाजाच्या महारवतनाच्या ज्या जागा लाटलेल्या आहेत, ज्या धनदांडग्यांनी लाटलेल्या आहेत, पवारांच्या हस्तकांनी लाटलेल्या आहेत, सगळे अजितदादाच्या जवळचे लोक आहेत. सगळ्यांचं फेरफार, सगळ्यांचे कागद, सगळ्या सगळे कागद माझ्याकडे त्यांच्या फायली आहेत आणि त्या फायली मी मुख्यमंत्री साहेबांना त्या तक्रारी अर्जाबरोबर जमा करत आहे. आणि मुख्यमंत्र्यांकडे अजितदादा पवार यांच्या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी. बारामती शहर परिसर आणि महाराष्ट्रातील महारवतनांच्या ज्या जमिनींचे व्यवहार झालेत या पाच दहा वर्षातले, याची सगळी चौकशी करावी आणि ह्या प्रकरणाचा महार समाजाच्या बौद्ध समाजाला न्याय द्यावा अशी मागणी मुख्यमंत्र्यांकडे करत आहे. तसंच मी दुसरी पण एक मागणी, पण ती बाहेरची आहे की मी आता ते ते प्रवीण तरडे जे आहे त्यांना बी अशी भेटून विनंती करणार आहे की आता तुम्ही पण एक बारामती पॅटर्न नावाचा पिक्चर काढा आणि त्याच्यातला जो नायक आहे तो उपमुख्यमंत्री पोरा उपमुख्यमंत्र्याचं पोरग दाखवा आणि चांगला पिक्चर होईल तो, तर त्या मुळशी पॅटर्न पेक्षा जास्त जास्त चालेल. दोन चारशे करोड रुपयाचा गल्ला करू शकतो. प्रवीण तरडेंना भेटल्यावरती मी आता पिक्चर काढायला लावणार आहे. या ही जी प्रकरणं झालेली आहेत सगळी, या प्रकरणाचा बारामतीतील सर्व पत्रकार बंधूंना माहित आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून काळुराम चौधरी आणि बहुजन समाज पार्टी या महारवतनाच्या जमिनीच्या संदर्भात वेळोवेळी तक्रारी अर्ज, आंदोलन, मोर्चे, धरणे आंदोलन ही केलेले आहेत. त्यामुळं अजितदादांनी बी आता लय वेडवाकडं घेऊ नये. तत्काळ तुम्ही लय नैतिकतेवाले आहे, तुम्ही फुले शाहू आंबेडकरांना मान नाही सॉरी शिव फुले शाहू आंबेडकरांना मानणार आहे. तर शिव फुले शाहू आंबेडकर, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला जमिनी दिल्या, शाहू महाराजांनी दिल्या, महात्मा फुलेंनी दिल्या, आणि तुम्ही कोण आहे आमचं हिसकावून जमीन घेणार आहे? म्हणजे तुम्ही जी जमीन हिसकावून घेणारे लोक आहेत तर तुम्हाला आता नैतिकता राहिलेली नाही. त्याच्यामुळं मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला काढण्यापेक्षा अजितदादांनी नैतिकतेच्या आधारावरती स्वतःच मंत्रिमंडळातून बाहेर पडावं आणि त्यांनी जर ते ते त्यांना नैतिकता नसेल तर मुख्यमंत्र्यांना मी जी तक्रार दिले करतोय, अर्ज दिले देतोय, त्या अर्जात मी जी मागणी केली की यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी, म्हणजे पार्थच्या प्रकरणाची निपक्षपातीपणे चौकशी करता येईल म्हणून त्यांची हकालपट्टी करण्यात यावी.